पवनपुत्र हनुमान की. अजून आवाज येत नाही. ज्यांना ज्यांना तोंड आहे त्यांना सांगतो, मी त्यांना बाजूला ठेवून देवाचं नाव घ्या, कारण देवाचं नाव घ्यायला काही पैसे पडत नाही. बोल बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की जय. श्रीराम. शबास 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 शबास. या बाजूला आक्रमक झाला धैर्यशील पाटील. हर हर हर. धैर्यशील पाटीलनं शंकर पवारवरती कब्जा घेतला. पैलवान कसा असावा, पैलवान कोणाला म्हणायचं? जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे पैलवान. ज्या आई वडिलांना जन्म दिला त्या आई वडिलांचा मान आणि भारत मातेची शान म्हणजे पैलवान. जगण्याचा रुबाब, बुलेटचा रुबाब म्हणजे पैलवान. हनुमंताची ताकद, विठ्ठलाची जपमाळ म्हणजे पैलवान. या बाजूला खालून किल्ली तोडून निघाला किरण पवार, किल्ली तोडून निघाला. टाळी वाजली पाहिजे याच्या वेळेला. इनाम रुपये 15,000 रुपये इनामाची कुस्ती आणि मानाची गदा कैलासवासी महादेव तुकाराम पाटील यांचे स्मरणार्थ पांडुरंग महादेव पाटील. यात्रा कमिटी, संयोजन कमिटी, सर्वच मंडळी देणगीदार, तुम्ही धन्यवादास पात्र आहे. सर्व देणगीदारांच्यासाठी आणि या कमिटीसाठी जरा टाळी द्या. अतिशय चांगलं आणि पुण्याचं काम या कमिटीने केलेलं आहे. या बाजूला आक्रमक झाला किरण पवार, छातीचा बोजा पाठीवरती, गुडघा डावा गुडघा खडा करून निघून जाण्याच्या पवित्र्यात आहे तो धैर्यशील पाटील. पंच म्हणून या मैदानाचे मार्गदर्शक लक्ष्मण आवटे. आणि त्या बाजूला किल्ले तोडून निघून जाण्याच्या पवित्रात आहे तो धैर्यशील पाटील. तिथंच पक्कड मजबूत करतो तो किरण पवार. तशीच कुस्ती मध्यभागी घ्या. कसा आहे आडवा पण तेवढाच आणि उभा पण तेवढाच आहे. कशी आहे किरण पवारची तब्येत बघा. याच्या घरातच कुस्तीचा इतिहास असणारा तो किरण पवार. आणि हनुमान बैठक घेतलेली आहे धैर्यशील पाटीलनं. किल्ले तोडून निघून जाण्याच्या पवित्र्यात आहे तो धैर्यशील. निघून जातो तो धैर्यशील आणि निघाला. तशीच मध्यभागी घ्या कुस्ती.
हात घेता.
बंद पडलेलं मैदान 50 वर्षानंतर यात्रा कमिटी माझगाव ग्रामस्थांनी चालू केलं. खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हे अनंत काळापासून देवा दिकापासून चालत आलेली कुस्ती. खेमी डावाची पकड घेतोय किरण पवार. तिथंच बगल डोब बगलातनं डुबायचं, पाठीवरती जायचं, जोडीवरती कब्जा घ्यायचा. दोघांना एक घाम यायला लागलाय. मातीतला घाम आणि मुखातला राम. गणेशाची सिद्धी आणि चाणक्याची बुद्धी म्हणजे पैलवान. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबास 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 शबास. इथं घुटना घुटना डावाची पकड घेतो किरण पवार. बाहेरनं लय जण धर धरून वरवर म्हणायला लागली, जाता का जरा धरू लागायला. एवढं सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेई कैसा, जाऊ जाऊ वंशा तेव्हाच कळे.
6 मिनिटं झाले चालल्या.
बाहेरनं धर धर वरवर म्हणायला एवढं सोपी नाही कुस्ती.
6 महिने, 6 मिनिटं.
एवढी सोपी कुस्ती असती तर गल्लोगल्ली पैलवान माहिली नसती. मैदानामध्ये याचं भर वर पार, यांना अशी टांग लावली त्यानं तशी टांग लावली आणि आपल्या पोरानं 100 मिली लावली. काय काय लोक नुसताच मोठेपणा सांगतात. 4 घेतल्या गाड्या, 4 बांधल्या माड्या आणि पोरग फोडतो गुटक्याच्या पुड्याने दारवाच्या बाटल्या. काय कामाचं? कुळ कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा.
झाली नाही,
हेची दान देगा तुझा विसर न व्हावा.
कुस्ती झाली नाही. गाडी भाड्याचं काहीतरी बघा.
देवाजवळ असं दान मागा.
गाडी भाड्याचं द्या त्याला. गाडी भाडं द्या, लई लांब आलंय पोरगं.
असल्या अनमोल रत्न आपल्या घरात तयार करा.
इकडे आहे की 2 मिनिटं.
असल्या हनुमान रूपी राम रूपी एखादं तरी आपल्या घरात असावं. काळाची गरज आहे. विनाशाच्या कड्यावर उभ्या असलेल्या युवा पिढीला योग्य मार्गाने नेण्याचं काम या मैदानाच्या मार्फत होत असते. आणि घटना बच गया.
घुटना डावाची कुणाची खासियत? घुटना डावाची खासियत हिंद केसरी मारुती भाऊमाने. वीरगतीवर तालमीचा योगेश बोंबाळे, नंदुरबार आणि उच्छाद उच्छावरावरती विजय किरण पवार ज्योतिर्लिंग देवाच्या नावाने चांगले. 14,000 रुपयांनी मानेचा गदेचा मानकरी ठरला तो किरण पवार ज्योतिर्लिंग देवाचा यात्रेनिमित्त.